या विधान परिषदेची रचना त्या ठिकाणी आपण बघत होतो. विधान परिषदेची रचना ही 1937च्या कायद्याद्वारे त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आज रोजी विधान परिषदेची सदस्य संख्या ही 78 त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते आणि राज्यसभेप्रमाणेच विधान परिषद हे सभागृह वरिष्ठ सभागृह असून कामकाजाच्या बाबतीमध्ये मात्र हे कनिष्ठ सभागृह त्या ठिकाणी गणलं जातं. कारण विधान परिषदेच्या सर्व सदस्यांची निवडणूक ही अप्रत्यक्ष मतदान पद्धतीने होत असते, म्हणजेच प्रत्यक्ष जनतेद्वारे हे सभागृहाची निर्मिती किंवा निवड त्या सदस्यांची केल्या जात नाही. तर यासाठी विधान परिषदेचे जे सदस्य असतात त्या सर्व सदस्यांची निवड ही प्रत्यक्ष मतदान पद्धतीने केलेली असते. याच कारणामुळं विधान परिषदेपेक्षा विधानसभेला खूप मोठ्या प्रमाणाचे अधिकार त्या ठिकाणी मिळालेले आपल्याला दिसून येतात. म्हणून विधान परिषद हे अत्यंत महत्त्वाचं सभागृह त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. विधानसभेची रचना आपण बघत असताना आपल्या लक्षात येते की विधानसभेच्या 1/3पेक्षा विधान परिषदेची सदस्य संख्या त्या ठिकाणी असावी. म्हणजेच आज महाराष्ट्र राज्याची विधानसभेची सदस्य संख्या ही 288 गृहीत धरली तर त्या अनुषंगाने 1/3प्रमाणे जर म्हणलं तर या विधान परिषदेची सदस्य संख्या ही 78 त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. परंतु 1/3पेक्षा जास्त नसावी व 40पेक्षा कमी देखील नसावी हा नियम त्या ठिकाणी घातला गेलेला आपल्याला दिसून येतो. विधान परिषदेच्या रचनेमध्ये बदल करण्याचा अधिकार हा संसदेला त्या ठिकाणी निर्माण झाला. मुळातच विधान परिषदेची निर्मिती ही संसदेच्या कायद्याने त्या ठिकाणी निर्माण करण्यात आलेली आहे. मग त्याची सदस्य संख्या असेल, यामध्ये रचनेमध्ये बदल करण्याचा अधिकार हा संसदेला पूर्णतः त्या ठिकाणी मिळालेला आपल्याला दिसून येत असतो. मग या सदस्य संख्येमध्ये 5/6 सदस्य हे निर्वाचित असतात आणि 1/6 सदस्य हे राज्यपाल नियुक्त त्या ठिकाणी केले गेलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजेच अप्रत्यक्ष पद्धतीप्रमाणे विधान परिषदेची निवड त्या ठिकाणी सदस्यांची झालेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. बऱ्याचदा विधान परिषदेसंदर्भात असं बोललं जातं की विधान परिषद हे सभागृह बिनखर्चाचं आहे, कायद्याला विलंब करणारा आहे, म्हणून बरेच अशी ओरड त्या ठिकाणी होत असते की या विधान परिषद ही बरखास्त करण्यात यावी. परंतु विधान परिषद ही ठेवायची की नाही ठेवायची हा अधिकार जरी संसदेला त्या ठिकाणी देण्यात आलेला असला, परंतु एखाद्या राज्यामध्ये विधान परिषद जर निर्माण करायची असेल तर त्या राज्याच्या विधानसभेला तशी पूर्व परवानगी संसदेची त्या ठिकाणी घ्यावी लागत असते किंवा तसा ठराव संसदेला त्या ठिकाणी पाठवावा लागत असतो, तरच विधान परिषद त्या ठिकाणी निर्माण केली जात असते. याच कारणामुळं विधान परिषद हे सभागृह फक्त केवळ देशामध्ये 5 राज्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. कारण बऱ्याच राज्यांचं म्हणणं आहे की विधान परिषद वेळखाऊ आहे, कायद्याला विलंब करणारा आहे आणि वाजवी खर्च करण्याची कोणतीही आवश्यकता नाही. याच कारणामुळं आज भारतातल्या अनेक घटक राज्यांनी विधान परिषद हे सभागृह ठेवलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत नाही. अशा स्वरूपामध्ये विधान परिषद हे सभागृह आहे, परंतु महाराष्ट्र राज्याचा जर विचार आपण केला तर महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये किंवा विकास गाड्यामध्ये विधान परिषदेने अत्यंत महत्त्वाची आणि मौलिक अशी भूमिका त्या ठिकाणी केलेली आहे. मग या विधान परिषदेने अनेक चांगले निर्णय त्या ठिकाणी घेतलेले आहेत. समाजामध्ये जे चांगल्या व्यक्ती असतात, होतकरू असेल, क्रीडा अलौकिक पदवी मिळालेल्या अनेक गोष्टी असतील, अशा अनेक व्यक्तींचे राज्यपालामार्फत विधान परिषदेचे सदस्य होतात. परंतु यांच्या ज्ञानाचा फायदा विधानसभेला, विधान परिषदेला देखील होत असतो. याच कारणामुळं समाजाच्या मागण्यांचा रेटा हा शासन दरबारी नेण्याचं काम विधान परिषदेचे विरोधक अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी मांडतात. आजच्या काळामध्ये आपण जर बघितलं की फडणवीस सरकारमध्ये आज विरोधी पक्ष हा अत्यंत दुबळा म्हणून त्या ठिकाणी आहे, परंतु विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहे अंबादास दानवे यांनी अनेकदा शासनाला अनेक गोष्टीमध्ये धारेवर धरलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. म्हणजे एक प्रकारचं जनता जनार्दनाचं विवेचना, राजकीय जागृती करून सनी समाजाच्या समस्या सोडवण्याकडे राज्याने शासनानं लक्ष दिलं पाहिजे या गोष्टीचा त्यांनी रेटा त्या ठिकाणी नावलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे विधान परिषद देखील अत्यंत महत्त्वाचं सभागृह आहे. महाराष्ट्र राज्याच्या कामकाजावरून तरी आपल्या ते लक्षामध्ये आल्याशिवाय राहत नाही. आता यानंतर आपण विधान परिषदेची अप्रत्यक्ष निवडणूक कशी होते ते या ठिकाणी बघणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, आपण मागच्या तासिकेमध्ये बघितल्याप्रमाणे विधानसभा हे प्रत्यक्ष जनतेद्वारे प्रत्यक्ष मतदान पद्धतीद्वारे निवडून आलेलं सभागृह आहे.
आणि विधान परिषदेचे सदस्याची निवड ही मुळातच अप्रत्यक्ष पद्धतीने होत असते. मग असे सभागृह निवड बघत असताना ते कशा स्वरूपाचे बघणे हे अत्यंत महत्त्वाचा विषय त्या ठिकाणी आपल्याला ठरतो. आज रोजी विधान परिषदेची सदस्य संख्या ही 78 त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. मग या निवडणुकीमध्ये 78 सदस्यांची निवड एकाच वेळी त्या ठिकाणी होत नाही, तर विधान परिषदेची निवड करत असताना हे स्थायी स्वरूपाचं सभागृह कसं राहील, कारण विधानसभा हे सभागृह दर 5 वर्षांनी बरखास्त होत असतं किंवा दर 5 वर्षांनी नवीन सदस्य, नवीन आमदार त्या ठिकाणी विधानसभेची निवडून येत असतात. परंतु विधान परिषदेसंदर्भामध्ये हा घटक आणि विवेचन वेगळ्या स्वरूपाचं केलं गेलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. एक तृतीयांश सदस्यांच्या एक तृतीयांश विधानसभेच्या सदस्यामधून अप्रत्यक्षपणे विधान परिषदेचे सदस्य निवडले जात असतात. त्याचबरोबर एक तृतीयांश सदस्य विधानसभेसोबतच त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेमधून त्या ठिकाणी घेतल्या जात असतात. तर एक बारांश सदस्य शिक्षक पदवीधर मतदारसंघातून त्या ठिकाणी निवडले असतात. कारण शिक्षकांच्या मागण्या ज्या काय असतील त्या सोडवण्यासाठी किंवा समाजातला हे अत्यंत एक सुरक्षित आणि जबाबदार घटक म्हणून शिक्षक पेशाकडे बघितला जातो. शिक्षक हे केवळ शिक्षकीय पेशाबरोबर सामाजिक समाजभान करणारं मन आहे, म्हणून समाजामध्ये जागृती करण्यासाठी किंवा समाजाच्या अडीअडचणी समस्या सोडवण्यासाठी शिक्षक पदवीधर मतदारसंघातून एक बारांश सदस्यांची निवड विधान परिषदेवरती केली गेलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत असते. मग याबरोबरच ह्या तिन्ही घटकाकडून जी निवड त्या ठिकाणी होत असते ती अप्रत्यक्ष पद्धतीने त्यांची निवड त्या ठिकाणी केली जात असते. मग एक षष्ठांश सदस्य हे मात्र राज्यपाल त्या ठिकाणी निवड असतात. मग राज्यपाल समाजामध्ये नावलौकिक मिळवलेले जे काही व्यक्ती असतात, यामध्ये मग राजकारणामध्ये एखादे जाणकार व्यक्ती असेल, क्रीडा, कला, वाङ्मय, साहित्य अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना त्या ठिकाणी राज्यपाल नियुक्त म्हणून त्या ठिकाणी करत असतात, जेणेकरून यांच्या विचारांचा फायदा सर्वसामान्य घटकाला कसा होईल या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी राज्यपाल त्या ठिकाणी बघत असतात. आणि राज्यसभेच्या सदस्यांचा कार्यकाळ हा एकंदरीत 6 वर्षाचा गृहीत धरलेला आहे.
आपण बघितलं की विधानसभेचा कार्यकाळ, सदस्यांचा कार्यकाळ हा 5 वर्षाचा आहे, परंतु या ठिकाणी विधान परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाळ हा त्या ठिकाणी 6 वर्ष आहे. याच कारणामुळं विधान परिषद हे कायमस्वरूपी किंवा स्थायी स्वरूपाचं सभागृह त्या ठिकाणी दिसून येतं. जसं राज्य केंद्रामध्ये राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह स्थायी स्वरूपाचं आहे, तशाच स्वरूपाची रचना विधान परिषदेची त्या ठिकाणी केलेली आहे. कारण विधान परिषद देखील वरिष्ठ सभागृह आहे, अधिकाराच्या दृष्टीने कनिष्ठ आहे, परंतु विधान परिषदेमधील जे काही सेवा ज्येष्ठतेनुसार वयानं महान किंवा मोठ्या व्यक्ती असतात, अशा व्यक्तींच्या ज्ञानाचा फायदा त्या ठिकाणी घेता यावा म्हणूनच हे स्थायी किंवा यांचा कार्यकाळ 6 वर्षाचा त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आपल्याला दिसून येतो. तर विद्यार्थी मित्र हो, मग दर 2 वर्षाने एक तृतीयांश सदस्य हे बरखास्त होत असतात, तर तेवढे सदस्य दर 2 वर्षाने पुन्हा विधान परिषदेवरती निवडून येत असताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. अशा स्वरूपाची एकंदरीत विधान परिषदेची रचना त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. आणि विधान परिषदेच्या सदस्यांच्या ज्या पात्रता आहे त्यामध्ये सर्वप्रथम आपण बघितले की भारतामध्ये कोणतीही निवडणूक जर लढवायची असेल तर पहिली जी अट असते निवडणुकीची ते म्हणजे व्यक्ती हा भारताचा नागरिक असणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे वयाची अट. विधानसभा आणि विधान परिषद यामध्ये एक मोठा फरक आहे, तो मात्र लक्षात घ्या. विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी वय 25 असावं लागतं, हे आपण मागच्या तासिकेमध्ये बघितलेलं आहे. आजच्या या विधान परिषदेमध्ये मात्र सेवा ज्येष्ठता हा क्रम ठेवला असल्यामुळं वयाची 30 वर्षे पूर्ण झालेल्या सदस्यांनाच विधान परिषदेचं सदस्य त्या ठिकाणी होता येतं. आणि तिसरी अट म्हणजे त्यांनी संसदेच्या अटी नियमावली त्या ठिकाणी पूर्ण केलेल्या असल्या पाहिजेत. अशा स्वरूपाच्या विधान परिषदेच्या पात्रता त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत असतात. एकंदरीत भारतामध्ये कोणतीही निवडणूक लढवायची असेल तर संसद किंवा तो भ्रष्टाचार कायद्याच्या दृष्टिकोनातून गुन्हेगार नसला पाहिजे ही अट असेल, दिवाळखोर नसला पाहिजे, मानसिक विकलांग नसला पाहिजे, ही अट त्या ठिकाणी पाळलेली घातलेली आपल्याला दिसून येते. परंतु वयानुसार त्यामध्ये थोडा बहुत फरक त्या ठिकाणी केला गेलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत असतो. मग अधिवेशन, विधान परिषदेचे अधिवेशन हे वर्षभरातून किमान 6 महिन्यामध्ये एक होणं गरजेचं आहे. अशा स्वरूपामध्ये विधान परिषदेचे वर्षातून किमान 2 अधिवेशनं होणं गरजेचे आहे. कमाल त्यामध्ये त्या ठिकाणी विधान परिषदेचे सभापती किंवा राज्यपाल त्यामध्ये वाढ करत असताना आपल्याला दिसून येत असते. आणि प्रत्येक सदस्यांचा कार्यकाळ हा 6 वर्षाचा त्या ठिकाणी आहे. आज महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेतील सभापतींनी अत्यंत महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी बऱ्याचदा घेतलेली आपल्याला दिसून येते. आज भाजपचे राम शिंदे हे 6 मे 2025 पासून विधान परिषदेचे सभापती म्हणून कामकाज त्या ठिकाणी पाहत आहे. म्हणजे अशा स्वरूपामध्ये विधानसभेचे सभापती आणि उपसभापतींचे कार्य त्या ठिकाणी होत असतात. यानंतर विधान परिषदेचे कार्य आपण बघूया. विधान परिषदेचे कार्य हे विधानसभेच्या कार्यासारखेच त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते, परंतु विधानसभेला जसे कायदे निर्मितीच्या बाबतीत व्यापक अधिकार मिळालेले आहेत तसे अधिकार विधान परिषदेला मिळालेले नाहीत. कारण का? यामागचं कारण म्हणजे विधानसभा हे सभागृह प्रत्यक्ष जनतेकडून त्या ठिकाणी निवडून आलेलं आपल्याला दिसून येतं. तर दुसरं म्हणजे विधान परिषदेची निवड ही अप्रत्यक्ष जनतेकडून त्या ठिकाणी होत असते. याच कारणामुळं वरिष्ठ सभागृह जरी असलं तरी अधिकाराच्या बाबतीमध्ये विधान परिषद हे कनिष्ठ सभागृह आहे, परंतु कोणत्याही कायद्याचं रूपांतर होत असताना त्यामध्ये चर्चा करण्यासाठी ते विधानसभेनं मंजूर केलेलं विधेयक विधान परिषदेकडे त्या ठिकाणी येत असताना आपल्याला दिसून येतं. परंतु ज्या एखाद्या वेळेस एखाद्या कायद्यासंदर्भामध्ये विधान परिषद पुढाकार घेऊन एखाद्या कायद्यासंदर्भातला निर्णय त्या ठिकाणी घेत असते, परंतु विधान परिषदेने पाठवलेले विधेयक विधानसभेमध्ये मंजूर करायचं का नाही करायचं हे पूर्णतः विधानसभेवर अवलंबून असतं. कारण एकंदर आपण बघतो की विधानसभेची सदस्य संख्या मुळातच काय आहे, विधान परिषदेपेक्षा जास्त आहे. विधान परिषदेची संख्या अत्यंत कमी आहे आणि अधिकाराच्या दृष्टीने जर विचार केला तर हे प्रत्यक्ष जनतेकडून निवडून असल्यामुळं अर्थविधेयक असेल किंवा इतर अनेक विधेयक असतील, या सर्वस्वी अधिकार विधानसभेचा त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. मात्र विधान परिषदेचा हे अधिकार कमी स्वरूपाचे त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. परंतु कायद्याच्या निर्मितीमध्ये देखील विधान परिषदेने अत्यंत चांगली महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी राबवलेली किंवा केली गेलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. अशा स्वरूपामध्ये महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषद हे वरिष्ठ सभागृहाची रचना आणि कार्य या ठिकाणी आपण बघितलेले आहे. एकंदरीतच महाराष्ट्र राज्याच्या शासनामध्ये राज्यपाल, विधानसभा आणि विधान परिषद या तिन्ही सभागृहांची आपण चर्चा या ठिकाणी घडवून आणलेली आहे. हा विधानमंडळ किंवा राज्य शासन तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना कळलं असेल अशी अपेक्षा किंवा आशा या ठिकाणी बाळगतो आणि तुमच्या सर्वांच्या सदिच्छेने सहकार्याने आजच्या या तासिकेला पूर्णविराम देतो. सर्वांचे मनपूर्वक आभार व धन्यवाद.